केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे शिवजयंतीच्या दिवशी पुण्यात असताना देखील शिवनेरी गडावर का येऊ शकले नाहीत? याशिवाय महाराष्ट्रामध्ये राजकीय क्षेत्रात जी काही उलथापालथ होत आहे यामागे मास्टर माइंड हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच असल्याची टीका विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी किल्ले शिवनेरी गडावर केली. शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचे व शिवाई देवीचे दर्शन घेण्यासाठी आपण येथे आलो असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी त्यांच्या समवेत जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले, माजी सदस्य तुषार थोरात, युवा नेते बाळा सदाकाळ, भूषण ताथेड, स्वप्नील थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किल्ले शिवनेरीच्या विकास कामासाठी एक रुपयाची सुद्धा घोषणा केली नाही या विषयावर तसेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शिवनेरी गडावरील कायमस्वरूपी भगवा ध्वज उभारण्याबाबत व इतर अनेक मुद्द्यांवर नेमके काय म्हणालेत आमदार मिटकरी याचा थेट आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
एक शिवव्याख्याते आणि धडाकेबाज फलंदाज म्हणूया राजकारणातले, की ज्यांच्या वक्तव्यावर अनेक महाराष्ट्र म्हणजे पूर्ण महाराष्ट्र अ, ऐकण्यासाठी आतुर असतो, असे आमदार अ, मिटकरीजी, काय सांगाल? शिवनेरी गडावर आपण आला आहात, शिवजयंतीनिमित्त अ, काय संदेश द्याल शिवभक्तांना?
छत्रपती शिवरायांची तीनशे त्र्याण्णवी जयंती काल जगभर साजरी झाली. काल प्रचंड धावपळ होती, त्यामुळे मला येता आलं नाही, म्हणून आज मी दर्शनाला या ठिकाणी आलोय. मी यापूर्वी अनेक वर्ष सातत्यानं शिवनेरी गडावर येतो. फक्त जे एखाद्या वेळेस जयंतीला नाही येणं झालं तर दुसऱ्या दिवशी येतो. कोरोनाचा काळ वगळता बऱ्याच वर्ष मी शिवनेरी किल्ल्यावर आलोय आणि आज खूप वर्षानंतर म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आणि अजितदादा उपमुख्यमंत्री असताना मी इथे आलो होतो. त्यावेळी शिवरायांना साकडं घातलं होतं की हे सरकार आमचं असं टिकावं राहावं, पण दुर्दैवानं काही लोकांनी गद्दारी केल्यामुळं ते सरकार टिकलं नाही. परत आता नवीन सरकार स्थापन होते आहे. मी शिवाजी महाराजांच्या चरणी आज प्रार्थना केली की इळापिळा या महाराष्ट्रातली टळो, की ज्या शिवनेरीवर केवळ वीस मिनिटं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येतात आणि महाराष्ट्राच्या इतिहासात एकोणवीसशे साठ नंतर दोन हजार तेवीसपर्यंत म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांपासून एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत फक्त शिंदे साहेबांचाच एक अपवाद असा आहे की ज्यांनी शिवनेरीच्या विकास कामासाठी एक छदामही निधी दिला नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी काल आले होते, पुण्यापर्यंत आले, पण त्यांना शिवनेरीपर्यंत येता आलं नाही. त्याची कारणमीमांसा जर केली तर ते असं लक्षात येतं की शिवनेरीला यायला अजून रोपवे नाही आणि अमित शहा पायऱ्या चढू शकत नाहीत. त्यांनी जर पायऱ्या चढायचा प्रयत्न केला असता तर कदाचित त्यांना अर्ध्यातून वापस जावं लागलं असतं आणि गुजरातनी तो दोष देवेंद्र फडणवीसांवर आणला असता. आणि कदाचित शिवरायांच्या मनात हेही नसावं की महाराष्ट्रद्रोही लोकांना शिवनेरी किल्ल्यावर चढता कामा नये, अशी सुद्धा सद्बुद्धी त्यांना महाराजांनी दिलेली असावी. आणि महाराष्ट्रातलं आजचं वातावरण जे ढवळून निघते आहे त्यामागं त्यांचाच मास्टर माइंड आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आवाज आपला या माध्यमातून माझे मित्र रोहित खरगेजी आणि किरण वाजगे साहेब, आपण माझ्यासोबत आज बऱ्याच वेळापासून आहात.
आपला आवाज.
मी एक शिवप्रेमी आहे, एक शिवव्याख्याता आहे. याच गडावर अमोल कोल्हे आले होते शिवभक्त म्हणून, ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे झाले आणि मी सुद्धा या गडावर एक शिवप्रेमी म्हणून आलो.
खासदार अमोल कोल्हे यांनी भगवाध्वज कायमस्वरूपी या गडावर राहावा, उभा राहावा अशी मागणी केली होती आणि शासकीय कार्यक्रमावर बंदी अ, बहिष्कार घातला होता, त्याबद्दल काय सांगाल?
खासदार अमोल कोल्हे साहेबांनी जे शिवप्रेमींची भावना व्यक्त करून दाखवली की हा जर शिवरायांचं जन्मस्थळ आहे तर इथे परमनंट म्हणजे कायमस्वरूपी भगवा ध्वज असावा, तो मुद्दा त्यांनी संसदमध्ये पण मांडला आणि ते इथले स्थानिक खासदार आहेत, त्यामुळं इथले विद्यमान आमदार अतुल सेठ बेनके असतील किंवा खासदार कोल्हे साहेब असतील, एक लोकप्रतिनिधी या नात्याने ते येतात. पण जर आपली दखलच महाराष्ट्र सरकार घेत नसेल तर त्या शासकीय कार्यक्रमात बहिष्कार टाकलेला बरा, ही भूमिका त्यांनी घेतली आणि एक प्रकारे या गडावर प कायमस्वरूपी भगवा ध्वज असावा ही प्रत्येकाला वाटतं, असं कोणाला वाटणार नाही. एकनाथ शिंदेंना कदाचित वाटत नसेल, पण ही प्रत्येकाची भावना आहे की महाराष्ट्रावर का या शिवनेरी किल्ल्यावर कायमस्वरूपी ध्वज असावा. अमोल कोल्हे साहेबांच्या या भूमिकेसोबत आम्ही सर्व शिवप्रेमी तितक्याच मनापासून त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या विचाराला आम्ही पूर्णपणे सहकार्य करतो.